नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लग्नाच्या पंक्तीतील मसाले भात आचारी पद्धतीने घरच्या ताज्या मसाल्यात कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. 2 वाट्या इंद्रायणी तांदूळ घेऊन मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलेला आहे आणि निथळून घेतलेला आहे. पुलाव किंवा बिर्याणीसाठी आपण बासमती तांदूळ वापरतो, पण मसाले भातासाठी आपण घरातला जो आपल्याकडे आहे तो कोणताही तांदूळ वापरू शकतो. मसाले भातासाठी आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण 2 वाटी तांदूळ घेतले आहेत तर 4 वाटी सर्व भाज्या व्हायला पाहिजेत. त्यात मी घेतले आहे 1 वाटी हिरवे मटार, 1 वाटी फ्लॉवरचे असे फुलं काढून घेतलेले आहेत मोठी मोठी, अर्धी वाटी गाजर घेतलेला आहे, लांब तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक मोठा बटाटा साल काढून असा पाण्यात बारीक चिरून ठेवलेला आहे. काळा पडू नये म्हणून आपण पाण्यात ठेवलेला आहे. माझ्याकडे ह्या अवेलेबल होत्या भाज्या, त्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्या जागी अजून वांग पण घालू शकता मसाले भातात, शिमला मिर्च घालू शकता किंवा फरसबी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता ह्यात. पण ह्या 2 भाज्या महत्त्वाच्या आहेत. आजच्या आपल्या मसाले भाताच्या रेसिपीमधला महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपण जो आज ताजा मसाला बनवणार आहे तो. हा मसाला बनवण्यासाठी इथे आपण सुकं खोबरं पाव वाटी घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. हे 2 चमचे धने घेतलेत, 4 लवंगा घेतलेत, 5 ते 6 काळी मिरी घेतलेत, 1 चमचा जिरे, 4 हिरवी वेलची घेतलेत, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि हे स्टार फूल आहे जे तुकडे करून ठेवलेलं आहे ते. मसाला बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतले. त्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं आपल्याला मंद गॅसवर खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. एकदम असं काळं पण करायचं नाही आणि फास्ट गॅसवर अजिबात भाजायचं नाही. सुकं खोबरं मी मंद गॅसवर चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. ह्याच कढईत आता आपल्याला हे खडे मसाले भाजून घ्यायचे. हे मसाले पण आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडासा जर मॉइश्चर असेल तर निघून जातं आणि ते भाजल्यामुळे पण असे खमंग होतात एकदम. आणि मसाला जो आपण बनवणार आहे त्याचा वास खूप छान येतो. खडे मसाले पण मी मंद गॅसवर चांगले परतून घेतलेले आहेत आणि त्याचा असा छान असा सुगंध यायला लागलेला आहे मसाल्यांचा. हे पण आता आपण ज्या प्लेटमध्ये खोबरं काढलेलं आहे त्याच्यातच काढून घेऊयात.
हे मसाले आपण आता थंड करून घेणार आहोत. आणि इथे मी एका प्लेटमध्ये मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला देठासकट घ्यायची आहे. आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेत, 1 इंच अद्रक घेतले आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्याचं आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. मसाले भाताचा मसाला आणि हिरवं वाटण हे दोन्ही मी बारीक करून घेतलेलं आहे. मसाला आपल्याला असा थोडासा रवाळ असा वाटायचा आहे. मसाले भात करण्यासाठी मी इथे एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस कमी करते आणि त्यात आपल्याला घालायचं आहे 3 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे. आता आपण फोडणी करूयात. फोडणीसाठी आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आपल्याला घालायचे आहे. 2 तमालपत्र आणि ह्या 8 ते 10 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालून आता हे सर्व आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले भातामध्ये कढीपत्ता हा हवाच. फोडणी चांगली आपण परतून घेतली आहे. तुम्ही बघू शकता काजू असे चांगले तळले गेलेत. ह्यात आता आपण घालूयात एक मोठा कांदा असा मी बारीक उभा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजावा म्हणून त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मध्यम गॅसवर आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा मऊ झाला की आपल्याला घालायचा आहे एक बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो पण थोडा आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की आपण त्यात चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि जे आपण हिरवं वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. आता आपल्याला यातला आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत छान आपण असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बाजूने तेल पण सुटलेलं आहे. आता आपण यात सर्व भाज्या ॲड करणार आहोत. भाज्या थोड्या चांगल्या मिक्स करून घेऊयात. भाज्या मी चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. यात आता आपण कोरडे मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आपण बनवलेला ताजा मसाला. आणि इथे मी आता भात आणि भाज्या ह्या दोन्हींसाठी मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. एक गोष्ट राहिली, मला शेंगदाणे आवडतात म्हणून मी थोडे पाववाटी शेंगदाणे असे एक तासाभरापूर्वी पाण्यात भिजत घातले होते. हे शेंगदाणे घालते. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून मी घातलेत, तुम्ही नाही घातले तरी चालतील.
आता 1 मिनिटभर आपल्याला ह्या भाज्या मसाल्यांबरोबर चांगल्या परतून घ्यायच्या. भाज्या मसाल्यांबरोबर मी चांगल्या परतून घेतलेत. आता आपण हे धुवून निथळून घेतलेले तांदूळ घालूयात. तांदूळ चांगले आपण भाज्यांबरोबर आता मिक्स करून घेऊयात. जो असा ताजा ताजा छान असा घरी मसाला बनवलाय त्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. भात आपण चांगला भाज्यांबरोबर मिक्स करून घेतलाय. आता आपण त्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजतील. 3 ते 4 मिनिटं आपण चांगली मंद गॅसवर वाफ काढलेली आहे. आता आपण झाकण काढूयात. भात आपण थोडा परतून घेऊया. खाली तळापासून परतून घ्यायचा आहे. आणि आपल्याला यात आता गरम पाणी टाकायचं आहे. इथे मी 6 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे. आपण पातेल्यात भात करतोय म्हणून मी तांदळाच्या तिप्पट पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये भात करत असाल तर जेवढं तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट पाणी घालू शकता, कारण आपल्याला हा भात सडसडीत करायचा नाही. मसाले भात हा सडसडीत नसतो, असा थोडा चिकटच असतो आणि आम्हाला पण चिकटच मसाले भात आवडतो. पाणी घातल्यावर आपण गॅस फास्ट केलेला आहे आणि आता याची चांगली उकळी येऊन द्यायची आहे. भाताला उकळी आली की आता आपण गॅस मीडियम करायचा आहे. 3 ते 4 मिनिटं आपण मीडियम गॅसवर मसाले भात ठेवला होता. तुम्ही बघू शकता पाणी आटलेलं आहे. आता आपण चांगला मिक्स करून घेऊया आणि गॅस पण मी कमी केलेला आहे आता, कारण पाणी पूर्ण आटत आलेलं आहे. आता हा भात मिक्स करून थोडंसं आपण 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप कोणत्याही भाताच्या प्रकारात असं वरून घातलं की भाताची टेस्ट अजून वाढते. तूप घालून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया भात. आणि आता आपण हे झाकण ठेवून मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं मी मंद गॅसवर मसाले भात शिजवून घेतला. आता आपण झाकण काढून चेक करूयात. मस्त असा आपला मसाले भात तयार झालेला आहे.
लग्नाच्या पंक्तीत जसं आपण बसल्यावर सगळीकडे सुगंध दरवळलेला असतो मसाले भाताचा, तसा सुगंध आता सध्या आमच्या घरात येतोय. भात आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही पण हा घरच्या घरी आचारी पद्धतीने मसाला बनवून हा मसाले भात बनवा, तुमच्या घरातल्यांना नक्की आवडेल. आणि बनवलात की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा.